महायुतीचं जागावाटप मनसेमुळे रखडल्याची माहिती सूत्रांनी दिली. तीन जागांवरील गुंतागुंत मनसेच्या एंट्रीमुळे आणखी वाढली. नाशिक, दक्षिण मुंबई आणि शिर्डी या जागांवर तिढा आहे. शिंदेंच्या शिवसेनेला लोकसभेच्या तेरा जागा हव्यात, मात्र भाजप दहाच्या वर जागा नसल्याची माहिती सूत्रात जागा देणार नसल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. मनसेमुळे नाशिक, दक्षिण मुंबई आणि शिर्डी या तीन जागांवर तिढा आहे. मनसेची एंट्री महायुतीत झाली, त्यामुळे आता महायुतीतलं जागा वाटप रखडल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. तीन जागांवरून गुंतागुंत आहे. नाशिक, दक्षिण मुंबई आणि शिर्डी या जागांवरून तिढा आहे. मनसेमुळे कोणत्या जागांवर तिढा आहे बघा ग्राफिक्सच्या माध्यमातून. नाशिक, दक्षिण मुंबई आणि शिर्डी या जागांवर मनसेमुळे तिढा निर्माण झालेला आहे, त्यामुळे महायुतीचं जागा वाटप रखडलं आहे.